घुग्घुस येथील पोलीस ठाण्यासमोरील चौकात एस एस सी सिमेंट कंपनीतर्फे हायमास्ट लाईट लावून चौकाचे सौंदर्यीकरण करा अशी मागणी भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी कंपनी व्यवस्थापनाला दिलेल्या निवेदनातून केली आहे. एस एस सी सिमेंट कंपनीचे प्रवेश फलक लागलेल्या पोलीस ठाण्यासमोरील चौकात रात्रीच्या सुमारास अतिशय अंधार पसरलेला असतो. त्यामुळे ये जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हा चौक घुग्घुस शहरातील मुख्य चौकापैकी एक आहे. एस एस सी कंपनीने तयार केलेल्या रेल्वे फाटकाजवळ दोन्ही बाजूने मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. या खड्ड्यांमध्ये अनेक अपघात घडत असतात. त्यामुळे चौकातील रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे आवश्यक आहे. चौकाचे सौंदर्यीकरण करून त्या ठिकाणी हायमास्ट लाईट लावणे अत्यंत आवश्यक आहे. एस एस सी सिमेंट कंपनीचा वाहनांची वाहतूक याच चौकातून होते. तसेच शहरवासियांना ही याच चौकातून ये जा करावे लागते. ही समस्या लक्षात घेत भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी शिष्टमंडळासह एस एस सी कंपनीचे एच आर प्रफुल्ल पाटील यांची भेट घेतली व चर्चा करून निवेदन दिले. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे, भाजपाचे अमोल थेरे, हेमंत कुमार आदींची उपस्थिती होती.